धर्मभूषण कर्मयोगी यासोबतच नांदेड नव्हे महाराष्ट्र आणि देशातील अनेक पुरस्कारांना सन्मानित करण्यात आलेल्या ॲडव्होकेट दिलीप ठाकूर यांचा एकसष्टीचा सोहळा अतिशय हर्ष उल्हास आणि विविध सामाजिक उपक्रमानं नांदेड शहरात संपन्न साजरा. धर्मभूषण ॲडव्होकेट दिलीपभाऊ ठाकूर भारतीय जनता पार्टीच्या प्रदेश कार्यकारिणीचे सन्माननीय सदस्य आहेत. त्यासोबतच अमरनाथ यात्री संघाचे सुद्धा ते अध्यक्ष आहेत. त्यांच्या एकसष्टीचा कार्यक्रम नांदेड शहरातील कुसुम सभागृह इथं एक जानेवारी रोजी आयोजित करण्यात आला होता. या सोहळ्यास खासदार डॉक्टर अजित गोपछडे, आमदार हेमंत पाटील, भाजपाचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब पांडे, जिल्हाध्यक्ष डॉक्टर संतुकराव हंबर्डे, प्रवीण साले, अरविंद भारतीया, मुन्नासिंह तेरा, अशोक धनेगावकर, व्यंकट मोकले, गुरुद्वारा लंगर साहिबचे बाबा सुबेग सिंगजी, हरिभक्त पारायण राऊत महाराज, सरस्वती आनंदराव बोंढारकर यांची यावेळी प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रमाच्या प्रारंभी धर्मभूषण ॲडव्होकेट दिलीपभाऊ ठाकूर यांच्या कुटुंबियांच्या वतीनं त्यांचं यावेळी औक्षण करण्यात आलं. या प्रसंगी ठाकूर परिवाराच्या वतीनं सुरेख अशा पद्धतीचं आयोजन नियोजन या प्रसंगी केलेलं होतं. सभागृहाबाहेर गोदावरी जांगिलवाड यांनी काढलेली आकर्षक रांगोळी सर्वांचं लक्ष वेधून घेत होती. प्रत्येक पायरीवर दिलीप ठाकूर यांच्या जीवनातील महत्त्वाचे वर्ष फुलाने सजावट केलेले होते. त्या पायरीवर येताना दिलीप भाऊंच्या परिवारातील एक एक सदस्य सहभागी होत असल्याचं दृश्याच्या माध्यमातून अतिशय मनमोहक चित्र नांदेडकरांनी यावेळी पाहिलं. ठाकूर यांना मिळालेल्या सर्व पुरस्कारांचा उल्लेख असलेल्या भव्य केक यावेळी मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये आणि कुटुंबियांच्या उपस्थितीमध्ये कापण्यात आला. ती जयश्री व दिलीपभाऊ ठाकूर यांच्या उपहाराने सत्कार करण्यात आला. नाथा चित्रे, बापू दासरी, प्रमोद देशमुख यांनी या प्रसंगीचं औचित्य साधून बनवले चित्रफीत पाहून उपस्थित सर्वजण भारावून गेले. या प्रसंगी प्रास्ताविक करताना प्रवीण साले यांनी धर्मभूषण ॲडव्होकेट दिलीपभाऊ ठाकूर यांचे प्रचंड कार्य पाहता भारतीय जनता पार्टीचा पक्ष हा त्यांना कधीही बाजूला सारणार नसून त्यांना योग्य त्या ठिकाणी न्याय दिला जाईल असं त्यांनी आपल्या मनोगतातून व्यक्त केलं. डॉक्टर हंबर्डे यांनी दिलीपभाऊंच्या उपक्रमशीलतेच्या आपल्या भाषणातून कौतुक केलं. अध्यक्षीय समारोप करताना खासदार गोपछडे यांनी यापुढे दिलीपभाऊ ठाकूर यांच्याकडे दुर्लक्ष होऊ नये म्हणून दिल्ली दरबारी स्वतःचे वजन खर्ची करू असं त्यावेळी सांगितले. आमदार हेमंत पाटील यांनी दिलीप भाऊंना उर्वरित आयुष्यासाठी भरभरून शुभेच्छा या प्रसंगी दिल्या. सत्काराला उत्तर देताना दिलीप भाऊ भारावून गेले होते. त्यांनी आपल्याला मिळालेल्या सर्व पुरस्कारांचे खरे हक्कदार विविध देणगीदार आणि आपले सर्व सहकारी असल्याचं आवर्जून यावेळी त्यांनी आपल्या मनोगतातून सांगितलं. ज्येष्ठ पत्रकार संजीव कुलकर्णी, प्रमोद हिवारे, हॅप्पी व्हीसी ग्रुप, अमरनाथ यात्री संघ, सिडको, विजय मालपाणी, धनंजय बनबेरू, एस टी विभागीय कार्यालय, enjoy swimming group, Lions club यांच्यासह अनेकांनी ब्लँकेट आणि स्वेटरची भेट दिली. त्याच ब्लँकेट आणि स्वेटरच्या माध्यमातून दिलीपभाऊंची यावेळी तुला करण्यात आली.
या सोहळ्यासाठी माजी आमदार ओमप्रकाश पोकर्णा, ज्येष्ठ पत्रकार शंतनू डोईफोडे, शहर संघचालक डॉक्टर गोपाल राठी यांच्यासह शेकडो जण यावेळी उपस्थित होते. मागील चाळीस वर्षापासून दिलीप भाऊंचं अतिशय नांदेडप्रती नव्हे महाराष्ट्राप्रती मोठं योगदान समाजकार्याच्या माध्यमातून राहिलेलं आहे. धर्मभूषण ॲडव्होकेट दिलीपभाऊ ठाकूर यांचा एक जानेवारी रोजी वाढदिवस. तीनशे पासष्ट दिवस चालणाऱ्या तीन उपक्रमासोबत वर्षभरात एकोणनव्वद विविध उपक्रम राबविणाऱ्या दिलीप भाऊंना त्यांच्या या निष्प्रह भावनेने करीत असलेल्या मानवसेवेसाठी आतापर्यंत ब्याण्णव पेक्षा जास्त पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आला आहे. दिलीप भाऊंनी समाजसेवेचा एक अनोखा दीपस्तंभ उभा केला असून त्यांच्या या अलौकिक कार्यामुळे अनेकांच्या जीवनात नवसंजीवनी प्राप्त झालेली आहे. त्यामुळं आमच्या ठाकूर घराण्याचा नावलौकिक सर्वदूर पसरला असल्याचं सुद्धा यावेळी ठाकूर परिवारातील अनेक सदस्यांनी Ekvrutta न्यूज चॅनलशी बोलताना सांगितलं. अनेकांसाठी काही ना काही करणाऱ्या दिलीप भाऊंनी स्वतःसाठी कधीही काही केलं नाही, त्यामुळेच त्यांचा एकसष्टी वर्षपूर्ती सोहळा यावर्षी आपल्या समवेत आगळ्या वेगळ्या पद्धतीनं साजरा करीत आहोत आणि हा संपन्न केला असल्याचं सुद्धा कुटुंबियांनी सांगितलं. गोपालसिंह ठाकूर, दीपकसिंह ठाकूर, दिनेश सिंह ठाकूर, राजेश सिंह ठाकूर, सौभाग्यवती नेहा सचेत सिंह राजपूत पुणे, सौ पूजा अमोल सिंह चव्हाण हैदराबाद या कार्यक्रमासाठी विशेष प्रयत्न केले. त्यासोबतच या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन दिनेश सिंह व रोहित सिंग ठाकूर या पितापुत्रांनी केलं. लोट यांनी आभार मानले. कार्यक्रमाचं आयोजन नेहा व सतेज सिंह राजपूत, पूजा व अमोल सिंह चव्हाण, राजेश सिंह ठाकूर, दिलीप भाऊंच्या असंख्य मित्रपरिवारातील नांदेडमधील कार्यकर्त्यांनी यावेळी हा सोहळा अतिशय हर्ष, उल्हास आणि आनंदात संपन्न केला. हा सोहळा पूर्ण झाल्यानंतर स्नेहभोजनाचा सुद्धा नांदेडकरांनी आस्वाद आनंद घेतला. नांदेडकरांना या कार्यक्रमाची निश्चितपणे आठवण राहील असा देखणा सोहळा या प्रसंगी ठाकूर परिवाराच्या वतीनं करण्यात आला होता. दिगंबर शिंदे, Ekvrutta न्यूज चॅनलसाठी नांदेड.